नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव सागर राजेंद्र सावकार. मी शेतकरी मॉल सटाणा इथून आलेलो आहे. तर माळवाडी गावात. तर खुशाल भाऊ यांनी आपलं राघवेंद्र फर्टिलायझर कंपनीचे वृंदावन फॉस, वृंदावन पोटॅश आणि न्यूट्री बूस्टर हे खतं त्यांनी त्यांच्या कांद्याच्या पिकासाठी वापरलेले आहे. तर आपण सर्वप्रथम खुशाल भाऊ बरोबर ओळख करून घेऊ. नमस्कार खुशाल भाऊ.
नमस्कार.
खुशाल भाऊ, तुमची ओळख सांगा शेतकऱ्यांना थोडक्यात.
माझं नाव खुशाल शिवाजी बागुल, राहणार माळवाडी, तालुका देवळा.
बरोबर. तुमचा मोबाईल नंबर सांगा सर.
माझा मोबाईल नंबर 9923878938.
बरोबर. तर खुशाल भाऊ, तुम्ही यावर्षी आपलं राघवेंद्र फर्टिलायझर कंपनीचं वृंदावन फॉस आणि वृंदावन पोटॅश हे खतं तुम्ही तुमच्या कांद्यांच्या पिकासाठी वापरलं.
हां,
तर तुम्ही किती एकरासाठी वापरलं आमचं खाद्य?
आम्ही 3 एकरासाठी वापरलेले.
बरं बरं. आणि तुम्ही पहिल्याच वर्षी वापरलं?
हो, पहिल्याच वर्षी.
बरं बरं. बरं खुशाल भाऊ, तुम्ही सांगू शकता का तुम्ही मागच्या वर्षी तुम्ही जे मागच्या वर्षात जो काय अनुभव आला असेल किंवा आमचं एक या वर्षी तुम्ही आमच्या कंपनीचं खाद्य वापरलं तर तुम्हाला काय रिझल्ट म्हणून हे आला तुम्हाला रिझल्ट?
हं. मी आत्तापर्यंत म्हणजे जेवढे रासायनिक खतं वापरले त्याच्यापेक्षा म्हणजे 101% या खताने माझा उपयोग झालेला आहे टाकून, आणि सर्व शेतकऱ्यांनी हा टाकावा.
बरं
आणि त्याच्यानंतर माझ्या कांद्याला भरून आत्ता 15 दिवस झालेले, तरी माझे कांदे आज असे 8 दिवसाचे पाणी भरलेले दिसत आहे.
बरं बरं. तर इतर तुम्हाला काळोखीला वगैरे?
काळोखी एकच नंबर आहे. काळोखीला कांद्याची पात, साईज आणि मुळवा.
बरं बरं.
मुळवा त्याच्यानंतर माझ्या कांद्याला मुळवा असा आहे, 2 महिन्याचा कांदा आहे आणि 2 महिन्याचे कांदे आहे.
बरं
त्याच्यानंतर कांद्याची पात आणि हे सर्व, आणि त्याला रोग नाही, काही नाही, काहीच नाही.
बरं बरं बरोबर. म्हणजे तुमचं म्हणणं तुम्ही आतापर्यंत रासायनिक कोणतंच खाद्य वापरलेलं नाही आहे.
नाही, रासायनिक कोणचंच वापरलेलं नाही.
बरं बरं. याच्या पुढे तुम्हाला वाटतंय का रासायनिक खाद्य वापरायची गरज आहे तुम्हाला कांद्यांसाठी?
नाही नाही, गरजच नाही. नाही नाही, वापरायची गरजच नाही आणि परत कोणता डोस टाकायची गरजच नाही.
बरं बरं. म्हणजे तुम्हाला काळोखीलाही फायदा झाला आणि कांदं बी बनलं आणि मूळ वाढ बी झाली आणि तुमची कांद्याची साईज पण वाढली.
मग कांदे मुळवीला साईज पण वाढली.
बरं बरं. किती महिन्याचं कांदा आहे तुमची?
2 महिन्याचं, 60 दिवसाचं कांदे.
बरं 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 बरं. धन्यवाद खुशाल भाऊ, तुम्ही माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.